Way to Jejuri guys.
साहिलची fan, साहिलची fan भेटली.
petrol pump झालेली आहे, साहिलवर फिदा झालेली आहे.
या हसते ती.
माहितीये तो असतोय बघ. हा, जा चल.
आम्ही ऑलमोस्ट पोहोचलो, देव धुवायला आलतो. तर ही गाडी अशा प्रकारे इथे चिखलात अटकलेली आहे. माडा का गाईज, आमच्या रेस्क्यूला टीम आलेली आहे, बघू शकता. जय मल्हार. सो गाईज, आम्ही निरोप घेतोय. सो लास्टचे सीन्स बघून घ्या तुळजापूरचे.
इथं दुकान
मस्त सगळं ह्यांचं सेक्शन आहे बघ.
आतमध्ये जा ना.
कुठे चाललो बाबू? बिल्डिंग शिरकून निघलाय पराठा आज.
झोली साऱ्यांची सुखान भरतय ग आई माझी एक वीर माऊली, झोली रे आई माझी एक वीर माऊली. Way to Jejuri guys. हे इथे इथे डान्स.
साहिलची फॅन, साहिलची फॅन भेटली.
पेट्रोल पंप झालेली आहे, साहिलवर फिदा झालेली आहे.
या हसते ती.
साहिल.
तो बाहेर तिकडे.
आकृत बघा काहीच नल्या नल्याच नुसतं घेतलं, नुसतं जोड घेतलं नल्यांवर. भाविकाने तर बाबा पास्ता बिस्ता काय तुझा हे तुला घेतले. केचस काय करते भाविका? भाविकाने हद्दच पार केली. आवाज बंद कर.
तू अरे मग हो ना, मग काय बोललो तुला? काय काय पाठी दिली? नीट बोल, नीट बोल ना. काय बोललो? शिवी दिली तुला? नीट बोल ना.
ए, जाऊ दे, चल, जाऊ दे.
आता हसतोय बघ, त्याला पण माहितीये तो हसतोय बघ. हा, जा चल.
बाबा भाविका बघ. बाकी सब अपने मस्ती में, भाविका अपने मस्ती में. क्या बोलती भाविका?
सो गाईज, भायकाला राग आला कारण मी तिचा फोटो नाही काढला, तर तिने आता मोबाईल दिला दर्शनीच्या हातात. तिचं म्हणणं आहे की ताट खाली होईल ना, मग आधीच फोटो काढू घेऊया. आ पायजाम लाजतो ते. हस. आम्ही ऑलमोस्ट पोचलो, देव धुवायला आलतो, तर ही गाडी अशा प्रकारे इथे चिखलात अटकलेली आहे. अगं ये तू ठोकीला जर तर तुला उडून गेला तर मार का ए. देव बोलतो एन्जॉय. तुम्ही आले थोडी परीक्षा घेतो. टेक्निक बघू शकता, चारी साईडला कोणतरी उभा पाहिजे, प्रेशर देऊन ते लोक गाडी काढणार आहेत. देव म्हणतो तुम्ही येताय भेटायला, मग तुमची घेतो परीक्षा. हो बघशील ना ब्लॉग? बघशील का नाही? स्नेहा Gaikar व्लॉग्स. हसतो काय रे? हा
घेऊन जा, घेऊन जा, जाऊन दे, सरळ जाऊन द्या, जाऊन दे, सरळ करा सरळ. आता तिकडे जाऊन बसली.
गाईज, आमच्या रेस्क्यूला टीम आलेली आहे, बघू शकता. गाईजने माझ्यासाठी ऑडियन्स जमा केलेली आहे, बघू शकता. बाबा
मागे मागे मागे.
कपाळ गाडी सोडून आले. तर गाईज भंडारा असा लावले, जशी हवा तसं डोलन घुसतं. पाप धुवून निघतील आता आमचे. काय पाप केलं तुम्ही असे? हात ठेवा, हा डोका टेकवा.
जय मल्हार. स्पेशल थाली आलेली आहे. कशी वाटते भाविका? Annapurna Brahma. Oh my God. Annapurna Brahma. तर काय घरच्या वेळी ज्या हॉटेलला थांबवलेलं तो आम्हाला काय पटला नाही. तर सगळ्या मग लाईक मम्मी पप्पा नाना नानी त्यांना वेगळ्या गाडीन पाठवलं आणि आम्ही सगळी पोरं वेगळ्या गाडीन. आणि आता आलोय पांडुरंग धाब्यावर. तो बोलतो आता बघूया यावेळी काय मागवले.
Mama,
What is this?
Brown rice नक्की diet rice.
Schezwan rice.
Mummy काय तरी आई.
Paneer chilli is looking awesome.
Mummy.
It may it may it may taste good.
English बघ ना. It means it may taste goods.
टाकू का?
नको नको नको, ते खा तूच कोबी आणि शेजवान राईस. मला वाटतं तळलेला भात आहे.
मसाला भात, खरंच मसाला भात.
लगेच गाणं. कोणता गाणी कोणता गाणी? इमान गाणी गाऊन दाखव इमान. स्टार्टिंग पासून तो तो पासून.
今のおてさ今のおて
आ, आ, आ? आम्ही फायनली जेजुरीला पोचलोय आणि आजचा स्टे आहे आमचा इकडे. बाबा हे काय आहे? क्लब हाऊस काय म्हणजे हॉलमध्ये आलो इव्हेंट वाल्या, एकदम स्पेशल डायरेक्ट लोलांगण टाकायचा कुठं पण. Luxurious bathroom guys. काय बाय का काय हा वेगळा रूम नुसता सोफ्यांसाठी वाटतं. आणि इकडे पण एसी आहे. गाईस रात्रीचं जेवण आमचं स्पेशल. तर गाईज आता आम्ही सकाळी रेडी होऊन निघालेलो आहोत जेजुरीला दर्शनाला. तसे आम्ही पोहोचलो जुन्या गडावर. सो आम्हाला आधी चढायचं जुना गड आणि मग त्यानंतर आम्ही नवीन गड चढू. सो देव घेऊन चाललो सर्वात आधी जुन्या गडावर.
काय बोलते? दे पापड हलवा डोका टेक.
पायरा
इथं बघ. अरे अरे ये.
तिला उचलून घे. उचलून घे तिला.
बोलते का आम्ही रेकॉर्ड करून ठेवतो, तुझ्या लक्षात राहील.
मतलब आहे गाईज, माझ्याकडून फोटो काढून घेतो पण माझे फोटो आणि व्हिडिओ नाही काढत. आत्ताशी आपण अर्धे चढलोय.
रॉक्सीला आणतो ना इकडं.
हे काढलं, माने काढतात फोटो व्हिडिओ तरी.
नाही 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 नाही
वा.
आता ऊन लागेल अजून.
येलकोट येलकोट सदानंदाचा. भाई काय मिस करते तुला यार. महिलांनी लांबून दर्शन घ्यावे. ते बघ.
अरे डुक्कर स्वतः डुक्कर आहे.
जास्तच जरा चालू आहे, माझी मज्जा घेत होते. आडवावर बसली डुक्कर.
बाय जा आता घेऊन जा, जा घेऊन जा.
काय बोलतो?
काय हो काय गेला ना? हे घे तुझा. उडवत जा, उडवत जा. ए बाबा घे, ती पोरगी पित नाही घे.
क्षमा करा, नंद्या माने द्या आणि मुलांचे नाव काय तुमच्या? ए बरोबर, मुलांचे नाव काय?
काका.
मुलांचे नाव काय?
आता या पोरगीला तिचा मेला नाव.
देवा, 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 देवा.
देव घेऊन आलेले आहेत गाईज. सगळे हात झुलू द्यायचे. काय या? जायचंय अभिषेक करायला, तर शर्ट बनेन सगळं काढायला सांगितले.
फोटो काढायला.
अभिषेक वाली गँग गाईस. बॉडी, सगळ्यांची बॉडी बघून घ्या.
सदानंदाचा एलकोट एलकोट सदानंदाचा अरे पटनारा
महाराज की. बघ इथं, बघ इथं बघ. तर गाईज, हे अगरबत्ती लावायचं, पण पप्पा बोलतात समुद्र मंथन.
असं आहे ना नाही आता पर्वत हा पर्वत
त्याला अगरबत्ती लावलाय समुद्र.
माझ्या मागे म्हणायचं म्हणा, हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदय उदे, भैरोबाचा चांग भले, बोल हंकरा, सदानंदाचा येळकोट, येळकोट येळकोट जय मल्हार,
हर हर महादेव. चिंतामणी मोरया. आनंदीचा उदय उदे. भैरोबाचा चांग भले. जय मल्हार.
अगडदुम नगारा, सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा, निळा घोडा, पाव में तोडा, तुंगा, बोल हंकरा, सदानंदाचा येळकोट.
अगरदुम नगाडा. सोन्याची जेजुरी. देव गेले जेजुरा. निळा घोडा. पाव में तोडा. आनंदाचा येळकोट.
भांडार घ्या थोडा थोडा हातात सगळ्यांनी. तुमच्या घरात सदा आनंदी आनंद येऊ द्या. विघ्न मागं टाकायचं आणि सुख मागायचं देवाला. हात जोडला का सगळ्यांनी?
हा.
एक साईडला सरासर.
येळकोट जय मल्हार.
येळकोट, येळकोट. लावा परत एकदा सगळ्यांनी हात लावा. म्हणा, अडकल के भडकल, भडकल के भंडारा, बोल बोल हजारी. पुढं सरका, पुढं सरका. डोक्याला लावायचं हे हे डोक्याला लावायचं सगळ्यांनी. सावकाश सावकाश. तळी भंडाराचा उदय उतरलं, केलेल्या कुल धर्म कुलाचाराचा उदय उतरलं. मला येळकोट येळकोट. आता वाटे हा लावा सगळ्यांनी. या वाटे मोडा सगळ्यांनी. भंडार काढा त्यातला. वाटे चिंचे वाटे.
उतरलं बोला तो.
हा, उतरलं म्हणायचं. खंडोबाचं उतरलं का?
उतरला.
हा, ठेवा खाली.
येळकोट जय जय मल्हार. बाबा, मी तर बा मला की मागलं सगळं माझ्या अंगावर पडलं काही. जय मल्हार. येलकोट.
भवानी माते की
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
एलकोड एलकोड सदानंदाचा.
येलकोट.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
गजानन महाराज की
जय.
हर हर
महादेव.
ओम नमः पार्वती पते.
महादेव. चला आता.
ए स्टार्ट हो.